होईल होईल गॅजेट आणलं आहे असे माहिती मिळाली काही कागदपत्र हैदराबादवरून शंभूराजेसाहेबांनी आणलेत अशी माहिती मिळाली होईल शेवटी आंदोलक आहे मराठा समाज त्यामुळं आशा ठेवणं अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की मराठा आणि कुणबी एकाचे जे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्याच्यावरती सरकार निर्णय घेईल सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजूने आमच्या मागा व्याख्याप्रमाणं करल ही, ही आणि ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठ्याला सरकार कोणबी प्रमाणपत्र देऊन देणार याचीसुद्धा आम्हाला आशा आहे संकेत मिळेल काय गरज आहे कोणाच्या मराठे आहेत ना संकेत तयार करायला लावायला सरकार असो नसो आम्ही सरकारवर विरोधावर भरोसा ठेवत नाही जास्त शंभूराजे साहेबांवरती ठेवला आहे आम्ही खंबीर येत मिळवायला कारण आमचे आमची ताकद आम्हाला माहिती आहे आम्ही काय काय मिळू शकतो पुढच्या बघूयात ना आणखी महाराष्ट्राला काही टप्पे राहिले त्यानंतर महाराष्ट्राची बैठक घेऊन जाहीर ठरवून टाकू काय करायचे पुढे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का पाडायचे रॅली आहे आतापर्यंत रॅलीला कसा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जालन्यात भयंकर शब्दच नाही इतके बाई एकाच एकाचडी एक सगळ्यांनी रि काय म्हणते ना त्याला रिस लागल्यासारखाच खेळ होता तुमची मोठी झाली पाहिजे आमची मोठी झाली पाहिजे याला खास मराठा म्हणलं जातं कालचा तर ते महासागर बघून खरंच काय बोलावू काहीच कळत नाही इतका भयंकर आलोट गर्दी बीडमध्ये उसळली होती खूप मोठा महासागर प्रत्येक जिल्ह्यात राज्यातल्या तसंच होणार आहे जालना असो संभाजीनगर असो महाराष्ट्रातले सगळे जिल्हे जे जे असतील आता पुणे हे नाशिक हे त्यानंतर मला वाटतं सोलापूर कोल्हापूर नगर असे बरेचसे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता पुढचा टप्पा जे पडणार आहे सगळीकडे होणार का बरं एकत्र नाही यायला पाहिजे जालन्यातला संभाजीनगरचा मराठा इतिहास ताकते नाही येणार जर त्यांना आरक्षण असून ते आमच्या विरोधात विष पेरणार असले आरक्षण असून देऊ नका म्हणत असले तर आमच्या सरकारी नोंदी सापडल्या त्या रद्द करा म्हणत असली तर हा कोणचा विचार आहे भरबाटल्याला मग ह्या विचाराच्या विरोधात मराठा समाज घरी का बसणार इथं राजकारणाचं काय संबंध आहे कोणत्याही पक्षात असू द्या मराठा कारण मराठा समाज हा प्रचंड संख्येनं मोठा आहे विखुरलेला आहे सगळ्या पक्षाते पण इथं जातीचा विषय इथं राजकारणाचा विषय नाही आहे त्यामुळं सगळ्या पक्षातले मराठी शेतकरी मराठी कामगार मराठी सगळेचे सगळे आजसुद्धा हातातले कामं बाजूला टाकून या शांतता रॅलीत सहभागी होणार आहेत छगन भुजबळात दंगली घालवायच्यात आणि मराठ्याला त्या होऊ द्यायच्या नाहीत म्हणून शांततेच्या या रॅल्यात या रॅल्यात आणि मराठा सुद्धा या रॅल्यात त्यामुळं जिल्ह्या जिल्ह्यातला मराठा ताकतेन हातातले कामं फेकून बाजूला एकत्र येणारे मिळेल त्या वाहनानं मराठा समाज जालन्यासह संभाजीनगरच्या सुद्धा कार्यक्रमात सहभागी होणार आहेत त्यांना असून जर ते एकत्र यायला लागले तर आमचे का जोपणार आहेत घरी कारण याच्यात राजकारणाचा काही संबंध नाही ना इथं जातीचा प्रश्न आहे आणि त्यांना जसा त्यांचा जातीचा गर्व आहे स्वाभिमान आहे तसा माझ्याही घराघरातल्या मराठ्यांना स्वतःच्या जातीचा गर्व आहे सुद्धा आहे कारण घराघरातले मराठींचे लि क्रम ठेवणार आहेत मराठ्यांनाही विनंती शांततेत सगळ्यांनी यायचं शांततेत सगळ्यांनी वापस जायचं पण घरी कोणी राहायचं नाही ताकदीनं ना सगळ्यांना बाहेर पडायचं आपण आपले घर बंद करायचे शहरातल्या मराठ्यांनी ग्रामीण भागातल्या सगळ्या मराठ्यांनी मराठीनं एकत्र ही सगळ्यांना विनंती आहे मराठा समाज उघडा पडू द्यायचा नाही गेले दिवस झाले विधिमंडळाचं कामकाज झालं पहिल्या दिवशी राडा झाला चार वेळा लागलं नंतर संसदेचं काम बंद विधिमंडळाचं काम बंद करावं लागलं दोन दिवस फक्त राडा झाला त्याच्यातून बाहेर काही चाललं नाही नेमका आमदारांनी आता समाजाची जी बाजू आहे ती कोणत्या दिशेने भावना आहे किंवा इच्छा आहे ज्यावेळेस ह्या चळवळीत आम्ही समजा नव्हतो किंवा लहान लहान होतो तेव्हापासून इलं पुढे बघतो आम्ही हे गोंधळ केलं आणि तेव्हा राडा केला हे फक्त राडे करायला निवडून दिलेले आहेत लोकांनी हे लोकांना इडं काढायसाठी हे फक्त लोक निवडून देतात आपले कामं करते म्हणून पण हे त्याचा गैरफायदा घेतात तिथं जाऊन नुसते गोंधळ घालतात प्रश्न हे सोडत नाही आहेत त्यामुळं हे दोन्ही सारखेच आहेत हे एकाच माळेचे आहेत हे नमुने यांना आता पुढं कळल जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर आपण मराठ्यांच्या बाजूला बोललो नाहीत सरकारचं म्हणणं आहे आम्हाला मराठ्यांना उशीतून आरक्षण द्यायचं असं त्यांच्या बाईट तर मग विरोधक का जात नाहीत बरं ते नाही आलेत नाही आली यांना द्यायला काय झालं नाही आलेत नाही आले द्यायचे हाकून तसेच तुमची इच्छाशक्ती आहे ना मराठ्याला द्यायची द्या ना उगं काय लोलीत एकामेकावरती ते नाही आले आणि हे नाही आली हे सगळे सगळे सारखे आहेत आम्ही बघतो कसं मिळवायचं आम्ही बघतो दिला त्याचा काही संबंध नाही ना व्यासपीठावर तो कोणाच्या बसले बस होते त्यांच्या बसले होते पार व्यासपीठ मोड्याची आली त्यांची तिथं जातीचा प्रश्न होता तिथं जातीचा प्रश्न होता म्हणून ते एकत्र आले आमचे एकत्र येतात कधी कधी नाही आले तर आम्ही काय कुठं कवर नाराजी दाखायचं ते कुठं नाराजी दाखवत ते त्यांच्या जातीच्याच बाजूने ओढी देत त्यांच्यात काय ते विषय ठेवत नाहीत हा विषय आपला नाहीये तरी पण विषय नसणारे सुद्धा विषय घ्यायला लागले आमचेही घेते घ्यायला लागलेत इथून पुढे विनंती या ते बी यायला लागलेत सगळ्या क्षेत्रातले यायला लागलेत परत असे काही क्षेत्र आहेत की त्यांना जातीचा विषय मांडता येत नाही तरी काही नाही अंधारातून मांडला काहीने का उजाडातून मांडला काहीने मागून फुस लावली काही बोलू लागले म्हणजे जे क्षेत्र नव्हते त्या क्षेत्रातले पण उतारलेत तसं मराठ्यांनी सुद्धा सगळ्या क्षेत्रातले उतरला त्यांचं जरा बघा शिका जरा त्यांचं ते कोणत्याही क्षेत्रात असली तरीही त्यांची त्याच्यात येता येत नसलं तरी ते येते जातीकडून राहतील आपल्याही मराठ्यांनी जरा लक्ष घाला बारीक सगळ्यांनी हातातले कामं सोडून तुम्ही सुद्धा एकत्र या सगळेचे सगळे मराठी कारण इथं राजकारणाचा विषय नाही इथं विषय जातीचा आहे ते जातीसाठी एकवटले तुम्ही सुद्धा एकवटा मी तर हटत नाही तुमचा मुलगा म्हणून मी लढणार आणि येऊ दे कोणाकोणाला एकत्र यायचं की मी त्यांची पाठपुरितो पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सोडत नाही एवढी गर्दी

तुमचा आनंद अवश्य तुम्ही साजरा करा आमच्या दारात तुड ही कोणती आहे तुमच्या तिकडं गुलाल उधळा तो फा लावा तुम्हाला काय करायचं करा डीजे लावा आमच्या दारा पुढे एक एक घंटा का आ... ही ही चिडे तुम्हाला आरक्षण मिळालं तुम्ही दुसऱ्यावर अन्याय करायला लागले म्हणजे दुसऱ्याचे लेकर तुमच्या लेकरासारखं बघत नाहीत तुम्ही आम्ही कसं कौर अन्याय सहन करणार आहे ठीक आहे बघू संयमानं घेऊ आम्ही वेळ येते प्रत्येकावर दिवस देत बदलू आम्ही सुद्धा दिवस आणि मराठ्यावर अन्याय झालेला तर हिशोब तर होणारच बरं मला सांगा की आता मोद्याचा अल्टीमेटमचा शेवटचा दिवस आहे तेरा तारीख तुम्ही दिली होती सरकारशी बोलणं काही सुरू आहे का रात्री काही बोलणं झालं का काल काही बोलणं नाही रात्री नाही परवा झालं होतं काल तर वेगळ्या विषयात झालं होतं की व्हॅलिडिटी दिले जात नाही आहे त्या व्हॅलिडिटी देण्यात याव्यात याबाबतही झालं आणि आजही मी आपल्या चॅनलच्या बंधूच्या सगळ्याच्या माध्यमातून सरकारला सांगतो की नोंदी शोधायचं बंद केलं आहे ते सुरू ठेवा प्रमाणपत्र द्या आणि पोरांना एवढ्या अडचणी यायला लागल्यात व्हॅलिडिटी जातीयवाद करणारे जातीय द्वेषानं जे बरबडलेले काही काही अधिकारी आहेत काही खूप चांगले तो ते जाणून बुजून व्हॅलिडिटी देत नाहीत पोरांच्या भविष्याचा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेबाला गृहमंत्री साहेबाला आणि देसाई साहेबांना शंभूराजे साहेबांना जाहीरपणानं सांगतो की व्हॅलिडिट्या थांबू नका एम पी सी सीच्या पोरांनाही अडचणी यायला लागल्यात तेही प्रश्न सोडा काय अडचणी यायला लागल्यात त्याही जाणून घ्या पोहरांना एस काहींना लागू झालं आहे काहींना दिलं जात नाही तुम्ही दहा टक्के दिले ते ई सी बी सीचे प्रमाणपत्र का पत्र काढायला अडचणी यायला लागल्यात पोरांच्या त्या ॲडमिशनचे दिवस आहेत काहींचे ग्राउंड झालेले आहेत काहींचा नोकरींचा विषय अशी मराठ्यांची आडवणूक तुम्ही करू नका कारण आम्ही सहन करतोय थोडं हेही लक्षात घ्या तुम्ही की आमच्याही पोरांचे जर नुकसान होणार असले तर आम्ही पण आता नाही सहन करणार बरं हे सरकारनं जरा समजून घ्या आम्ही प्रत्येक वेळेस शांततेने हाताळतो याचा अर्थ तुम्ही आमच्या पोरांचं वाटवळ करावं असं अजिबात नाही तुम्ही पोरांना ते सर्टिफिकेट निघाला ए सी बी सीचे त्रास व्हायला लागला आहे आणि नुसतं दिलं दिलं म्हणून तिथं विधानसभेत आढळतात सगळेजण पण पोरांना इकडं निघत नाही येत अधिकारी जाणून बुजून निघूत देत नाहीत नोंदी निघाल्यात कुणबी प्रमाणपत्र निघाल्यात पण व्हॅलिडिटी साठी मुद्दाम टाळा टाळ करतात म्हणजे त्याच्या हातातला वेळ गेला पाहिजे नंतर द्यायचं म्हणजे त्याचं पार वाटुळ झाल्यावर द्यायचं ताबडतोब देण्याचे आदेश सरकारनं करावी सरकारला विनंती चल धन्यवाद सरकारचे नाही तर पुढचं पाऊल काय असेल उघडीन ना मिऊन समाज मी उघडीन नाही उघडत असे दोन्ही बोटां धरून उघडी दे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका